pimprichinchwadमधील nitingilbile हत्या प्रकरणाचा धक्कादायक CCTV footage समोर आलाय. नितीनचे मित्र अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर यांनी त्याला गोळ्या घातल्या. नितीनला गाडीत गोळी घालून बाहेर फेकून देण्यात आलं आणि त्याच्या पायावरून गाडी नेण्यात आली आणि तिथून त्यानंतर आरोपींनी पळ काढला. तर संपूर्ण घटनाक्रमाचं CCTV footage समोर आलेलं आहे. nitingilbile असं या मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचं नाव आहे. तुषार झरेकर आपल्याला अपडेट देत आहेत. तुषार,
पूर्ण जो धक्कादायक प्रकार आहे त्याचं CCTV आता समोर आल्याचं एकंदरीत पाहायला मिळत आहे. काल रात्रीच्या सुमारास हा संपूर्ण गोळीबार खरं तर पुढे झाला होता आणि त्यामध्ये nitingilbile याची हत्या झाल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याची माहिती खरं तर पुढे आली होती. त्यानंतर पोलीस अनेक ठिकाणी याचा संपूर्ण शोध घेण्याचा प्रयत्न केला. अखेर हे CCTV आता पुढे आलेलं आहे आणि त्यामध्ये स्पष्ट असं दिसतंय की जे नितीनचे मित्र होते ते अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर हे त्या फॉर्च्युनर मध्ये त्याच्या बरोबर आले होते. आणि त्याने
तुषार, काही तांत्रिक अडचणींमुळे तुझा आवाज व्यवस्थित येत नाही आपल्यापर्यंत, मात्र ही अतिशय धक्कादायक घटना आहे आणि याचं CCTV footage तर थरकाप उडवणारं आहे. गोळ्या घालून गाडीतून बाहेर ढकलण्यात आलं आणि त्यानंतर त्या व्यक्तीच्या पायांवरून गाडी नेण्यात आली. अतिशय क्रूर पद्धतीने केलेली ही हत्या.